लातूरच्या औसा बस आगारातील कंडक्टरला किरकोळ वादावरून जबर मारहाण करण्यात आली आहे या मारहाणीमध्ये कंडक्टर गंभीर जखमी झाला आहे औसा ते बिरवली जाणारी मुक्कामी बस ही कोरंगळा गावाजवळ आली असता कंडक्टर आणि प्रवाशांमध्ये सीट व बसण्याच्या कारणावरून किरकोळ वाद झाला त्यात प्रवाशांनी बसच्या खाली उतरत कंडक्टरच्या डोक्यात घालत गंभीर जखमी करून जब्बर मारहाण केली आहे गंभीर असलेल्या बस कंडक्टर वरती लातूरच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत दरम्यान मारहाण करणाऱ्या आरोपीला तात्काळ अटक करावी या मागणीसाठी औसा बस आगारातील ड्रायव्हर आणि कंडक्टर यांनी बस आगारातच आंदोलन सुरू केले आहे जोपर्यंत मारहाण करणाऱ्या आरोपीला अटक केली जात नाही तोपर्यंत औसा बस आगारातून एकही बस बाहेर जाणार नाही असा पवित्रा आंदोलकांनी घेतला आहे जीवन जाधव औसा तालुका लातूर तर काल रात्री आपल्या एका वाहकाला मारहाण झाली मारहाण झाल्यानंतर लागलीच त्यांना दवाखान्यात आणलं गेलं तिथून थोडंसं सिरियस कंडिशन असल्यामुळं तिथले दवाखान्यातून तिथले जे इन्चार्ज आहेत त्यांनी लागलीच ला, लातूरला रेफर केलेलं आहे त्यांना आणि पोलिसांशी संपर्क साधला असता म्हणजे त्यांच्या त्यांच्याकडून स्वतः किंवा त्यांच्या कुटुंबियाच्या मार्फत फिर्याद घेऊन सदर संबंधित आरोपीवर कारवाई करू असं पोलिसांनी आश्वासन दिलेलं आहे कर्मचाऱ्यांशी आम्ही चर्चा करतोय चर्चा करून आ, मार्ग गाड्या काय आणि पद मी आगर व्यवस्थापक आहे शंकर स्वामी सर मुळात हे आंदोलन नाही आहे आमच्यावर जीव घेण्या हल्ला झालेला आहे जो आमच्या कर्मचाऱ्याचा आज जीव धोक्यात आहे त्याच्यापासून आम्हाला संरक्षण मिळालं पाहिजे ह्या घटना वारंवार घडत आहेत आणि काल तो एखादा जेंट्स जेंट्स कर्मचारी होते म्हणून म्हणजे गंभीर स्वरूपाच्या मारात इथे अजून सिरियस आहेत पण जर तिथे एखादी महिला कर्मचारी असती तर ती ऑन द स्पॉट गेलीच असती कशासाठी हे प्रकार घडत वाढ वारंवार आमच्या बाबतीत घडत आहेत का कशासाठी काय दोष आहे आमचा क्षमतेपेक्षा एक तर जास्त प्रवाशी घेऊन जातो आम्ही जीव धोक्यात घालून ड्युट्या करायच्या आम्ही आणि परत मारही खायचा आम्ही सवलती देणार प्रशासन भोगायचं आम्ही हे कशासाठी साहेब आज त्या माणसाचा जीव धोक्यात आहे अख्खं कुटुंब धोक्यातच आलं ना करता पुरुष सिरियस आहे दवाखान्यामध्ये ऍडमिट पडलेला आहे तो मग त्या त्या घराचं कोण बघायचं म्हणजे आमच्यासाठी कोणीच वालीच नाहीये का आम्हाला काही सुरक्षाच नाहीये का वाऱ्यावर सोडले का आम्हाला आमची मागणी त्याला अटक झालीच पाहिजे जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत एकही गाडी आगारातून बाहेर निघणार नाही काल आमच्या आगरातले वाहक वायबी कांबळे आणि चालक जेवळीकर हे रात्र वस्ती बिरवली ड्युटीला जात असताना कोरंगळा हा गाव आहे आवश्यापासून एक दहा ते आठ दहा किलोमीटरवर त्या गावातला एक प्रवासी सीटवर व्यवस्थित बसत नव्हता त्याला ते तेवढ्या वाहकाने एवढं सांगितलं की बाबा व्यवस्थित बस तर त्याने लगेच शिवाय द्यायला चालू केली खाली उतरत दगड आणली आणि त्याचा आणि तुझ्या दुकाई साथीदार त्या सर्वांनी म्हणून त्याच्या डोक्यात आणि छातीमध्ये दगड मारला त्याच्या छातीच्या फासऱ्यासुद्धा मोडलेत आणि मेंदूमध्ये रक्तस्राव होण्यामुळे गाठ झालेली आहे तो आता लातूरच्या मोर्या हॉस्पिटलमध्ये आय सी यूमध्ये आहे तर याची सखोल चौकशी व्हावी आणि त्याचा तत्काळ अटक करण्यात यावी जोपर्यंत त्यांना अटक करत नाही तोपर्यंत आम्ही आगारातली कुठलीही गाडी चालू करत नाही आणि आपल्या माध्यमातून मी आदरणीय परिवहन मंत्री सरनाईक साहेब यांना बी विनंती करतो की त्यांनी अशा घटनेवर जातीनं लक्ष द्यावं आणि कर्मचाऱ्यावरील अन्याय दूर करण्याचा प्रयत्न करावं अन्यथा कर्मचाऱ्यांचं जीवन खूप धोक्यात आहे आवसा, आवसा ते कर्तव्य करू शकणार नाहीत असं झालेलं आहे परिस्थिती सध्या जनार्दन जाधव संध्याकाळी मुक्कामी जात असताना कोरंगळ्या या गावामध्ये पहिल्या स्टॉपला वाहकाने त्या प्रवाशाला बोलले की तू गाडीमध्ये नीट यायचं नीट जायचं असं जिंगा मस्ती करायची नाही तर तो प्रवाशी उतरला आणि शिवाय देत चालल्यानंतर वाहक आमचे खाली उतरले आणि थांब रे बाबा खा काय झाले म्हणून एवढंच विचारले विचारले असता त्याने जोराचा दगड दगड उचलला उचलला आणि वाहकाच्या छातीमध्ये मारला त्याच्यानंतर मी हँडब्रेक टाकून पळत गेलो तिथं तर त्यानेही माझ्या अंगावर दगड मारला पण मी वाचवण्याचा प्रयत्न केला नंतर दुसरा दगड घेऊन त्यांच्या इथं डो डोक्यामध्ये मारला आणि दुसरा माणूस प त्याचा मित्र पळत आला आणि त्या त्यांना दोन चापटा मारून रोडवर रो आपटलं कशासाठी ही फक्त व्यवस्थित चांगलं गाडीमध्ये बस म्हणून सीटवर पाय करून बसला होता म्हणून प्रवाशांनी सांगितले की सीटवर पाय करून बसले होते आणि हे वाहकांनी सांगितले की तू व्यवस्थित बस खाली घे आणि उतरताना फक्त म्हणले यायचं नीट गाडीत बसायचं आणि उतरायचं व्यवस्थित एवढंच बोलल्यानंतर ते शिवीगाळ करत जात होता रामकांत विश्वनाथ जेवळीकर